तुमसर तालुक्यातील धनेगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध मुरुम तस्करीचा व्यवसाय सुरू असून हा व्यवसाय एका राजकीय आश्रय लाभलेल्या गुंड प्रवृत्तीच्या इसमाकडून चालवला जात आहे. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या इसमाविरोधात सिहोरा पोलीस स्टेशनमध्ये आधीच अनेक गुन्हे दाखल आहे, मात्र तरीही तो मोकाट फिरत आहे. धनेगाव परिसरामध्ये अनेक महिन्यांपासून अवैध उत्खनन सुरू असून गट क्रमांक दोनशे नऊ मध्ये मोठ्या प्रमाणावर मुरुम उत्खनन केल्याची माहिती समोर आली आहे. हा गट क्रमांक शासनाच्या नावावर नोंद असून तो झुडपी जंगलाच्या श्रेणीत मोडतो, त्यामुळे येथे उत्खनन करणं सरळ सरळ बेकायदेशीर आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार महसूल विभाग, खनिज विभाग आणि पोलीस प्रशासन या मुरुम माफियांना अभय देत आहे. अनेक वेळा महसूल विभागाला याची तक्रार करण्यात आली, मात्र राजकीय दबावाखाली कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. याचा परिणाम म्हणजे शासनाच्या तिजोरीत जमा होणारे लाखो रुपयांचे महसूल बुडत आहे आणि पर्यावरणाचीही मोठ्या प्रमाणावर हानी होते आहे. तपासात असंही आढळून आलंय की महसूल आणि वाहतूक विभाग काही वेळा केवळ सामान्य नागरिकांच्या ट्रॅक्टरवर कारवाई करतात, मात्र मुख्य गुंड प्रवृत्तीच्या मुरुम माफियांना सोडून दिलं जातं. त्यामुळे हा विभाग अवैध तस्करांच्या सोयीनुसारच कायदा वापरत आहे का, असा संशय उपस्थित होतोय. मुरुम उत्खननाच्या या धंद्यांमुळे परिसरातील वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर होत आहे. प्रशासन आणि स्थानिक यंत्रणांनी याकडे लक्ष दिलं नाही तर भविष्यात याचा गंभीर परिणाम जाणवतील. वन विभागही या प्रकरणात गप्प बसल्यानं हा प्रकार संगमतानं सुरू आहे का, असा सवाल सध्या उपस्थित होते आहे. धनेगाव परिसरामध्ये सुरू असलेल्या या अवैध मुरुम तस्करीचा गोरखधंदा बंद करून संबंधित मुरुम माफियांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होते. माननीय जिल्हाधिकारी भंडारा यांनी या संपूर्ण प्रकरणाची तातडीने चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर पावले उचलावीत, अन्यथा या भ्रष्टाचार अधिकाधिक वाढण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. धनेगावमध्ये बेकायदेशीर मुरुम उत्खननाचा महाकाय गोरखधंदा खुलेआम सुरू असून प्रशासनाच्या आशीर्वादाने मुरुम माफियांची मस्ती वाढली आहे. सरकारच्या जमिनीवर बेकायदेशीर उत्खनन करून शासनाच्या तिजोरीला कोटीचा फटका दिला जात आहे, मात्र महसूल व पोलीस विभाग हातावर हात ठेवून बसलाय. सामान्य नागरिकांच्या ट्रॅक्टरवर तात्काळ कारवाई करणारे अधिकारी या माफियांवर मात्र दुर्लक्ष करतात. यामागे कोणाचा आर्थिक स्वार्थ आहे? अवैध उत्खननामुळे परिसरातील पर्यावरण धोक्यात आले असून वृक्षतोड आणि भूजल संकट वाढत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून या गुंड प्रवृत्तीच्या माफियांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा संतप्त जनता रस्त्यावर उतरेल. Garja Maharashtra twenty four news करता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.